गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उपमहानगर प्रमुख प्रशांत सुरडकर यांच्या संकल्पनेतून आपण समाजाचं काही देणं लागतो या उद्देशातून गेल्या सात वर्षापासून प्रशांत सुरडकर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मोफत वाटप करीत असतात. रविवारी तरुण कुडापा चौकात या शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. गेल्या सात वर्षापासून पन्नास विद्यार्थीपासून सुरू केलेले साहित्य वाटप दोन हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले आहे. प्रशांत सुरडकर नेहमीच आपल्या प्रभागात सामाजिक उपक्रम हे घेत असतात. यावेळी हे साहित्य मिळाल्यानंतर चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर एक मोठा आनंद या प्रसंगी पाहायला मिळाला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी खासदार उन्मेष पाटील, युवा नेते करण पवार, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, माजी महापौर जयश्री महाजन, मनपा माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन, शिवसेना महानगर प्रमुख शरद तायडे, मनीषा पाटील, डॉक्टर निलेश चांडक, युवासेना विस्तारक पियुष गांधी, विशाल वाणी, जया तिवारी, बेबाबाई सुरडकर, निलेश चौधरी, उद्योजक अनिल सांकला, निर्मला चौधरी, रामचंद्र चौधरी, डॉक्टर चेतन पाटील, निलेश पाटील, निलेश ठाकरे, जय वाणी, शरद पाटील, राजेंद्र पाटील, अण्णा बोयटे, सतीश ठाकूर, नितीन सपके, यश सपकाळे, बन्सी अप्पा माळी यांच्यासह शिवसेना युवासेना पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कल्पना भावसार, अलका सोनवणे, संगीता सूर्यवंशी, शैलेश चौधरी, योगराज चौधरी, भोजराज बारी, मुन्ना मराठे, नारायण कोळी, हितेश वाणी, हरीश चौधरी, ईश्वर सोनवणे, सविता भावसार, अलका सोनवणे, अनिता कासार, प्रल्हाद पाटील, सुमित कोळी, कल्पेश बनवे, पंकज भावसार, प्रकाश चौधरी, आबा चौधरी, अनिल ठाकूर, संदीप चौधरी, विकास पाटील, गणेश भावसार, योगेश चौधरी, उमेश चौधरी, सतीश भावसार, गणेश पाटील, भूषण पाटील, तेजस अत्तरदे, विक्की ठाकूर, विक्की पाटील, पप्पू मराठे, चेतन चौधरी, पवन कोळी, मनोज चौधरी, आशिष चौधरी, राहुल चौधरी, जितेंद्र चौधरी, मंगेश चौधरी, पंकज चौधरी, विशाल पाटील, संदीप भावसार, पवन भावसार आदींनी परिश्रम घेतले.
मनामध्ये इच्छा असावी लागते. चांगलं करायचंय, मुलांना घडवायचंय, प्रत्येकाला वाटतंय, पण हे सगळं करण्यासाठी प्रशांत भाऊ सारख्यांना जे मदत करतात, मग अगदी अशोक भाऊ पासून तर या ठिकाणी असलेले अनिल भाऊ, त्या मंचावरील सगळे दाते, त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा की या दात्यांनी मदत केली. प्रशांत भाऊ असेल, आपले तरुण पुढापा मित्रमंडळ यांना, आणि म्हणून हा कार्यक्रम होऊ शकतोय. त्याचबरोबर बेबाताई, आमच्या सुराकर मावशी, की ज्यांनी असा सुपुत्र, असं म्हणतात पुत्र व्हावा असा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, बरोबर आहे. जन्माला असा मुलगा आला पाहिजे की ज्याच्यामध्ये सामाजिक जाण असली पाहिजे, नाहीतर खूप आहे आजकाल तरुण, पण त्यामुळे तरुणाईमध्ये जोश नाही, काही कामण्याची उमेद नाही. मावशी, मी बघतोय आज इथे की मुलांसोबत नव्वद टक्के बघा आई आलेली, आई आई सारखं दुसरं विद्यापीठ नाही. त्यामुळे प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी शिकला पाहिजे, शिकली पाहिजे, ताट मानाने जगला पाहिजे, मोठा होऊन अधिकारी उद्योजक झाला पाहिजे. त्यामुळे मी सगळ्या मातांना पण त्या ठिकाणी सांगतो, एकच मिनिट सांगतो तुम्हाला आणि माझं मनोगत मी थांबवेल की या कार्यक्रमाला निलेश भाऊ, विशाल भाऊ पासून यश सपकाळे, सर्व शिवसैनिक, विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, पत्रकार यासोबत मी एक मिनिट बोलणार, आपण कार्यक्रम थांबू. तुम्हाला साने गुरुजी माहिती आहे कोण? साने गुरुजी कोण सांगेल? साने गुरुजी कुठले होते सांगा ना, एकाने हात वर करा. नाही माहिती? साने गुरुजींच्या संदर्भात श्यामची आई पुस्तक वाचलंय कोणी? कोणी वाचलंय? नुसतं हो म्हणतात. श्यामची आई नाही वाचलं. बरं, ऐकलंय का? चला, ऐकलंय तेवढं तुम्हाला मनापासून अभिनंदन तुमचं. एकदा टाळ्या वाजवा, त्यांनी ऐकले श्यामची आई आणि त्यांना साने गुरुजी माहिती आहे. श्यामची आई म्हणजे साने गुरुजींची आई. साने गुरुजींना लहानपणी श्याम म्हणायचे. श्याम जसा आज तुमचा श्याम आहे, तुमची ताई आहे, हिला घडवण्यासाठी तुमची श्यामची आई म्हणून तुम्ही या ठिकाणी आज आईच्या रूपामध्ये आहात. प्रत्येक आईला वाटतं माझा मुलगा घडला पाहिजे, पण मुलांना लक्षात घ्या, लहानपणी एक किस्सा सांगतो की जे साने गुरुजी शिक्षक म्हणून कोकणातून खानदेशात आले अंमळनेरला, आणि त्या साने गुरुजींनी हळूहळू त्यांच्या आईचे संस्कार आणि तो साने गुरुजी ते शिक्षक ते गुरुजी स्वातंत्र्य समता बंधुत्वासाठी एक लढवय्या त्या ठिकाणी सैनिक झाले, खानदेशाच्या मातीत ते घडले. पण एक उदाहरण मला आवडेल तुम्हाला सांगायला की लहानपणी साने गुरुजींच्या म्हणजे श्यामच्या पायाला माती लागली, माती माती लागल्यावर ते माती साफ करायला लागले, बरोबर आहे ताई? मॅडमांना माहित आहे उदाहरण, मला आठवतंय थोडं. तर ते माती काढायला लागले तर त्याची आई म्हटली, बाळा जशी पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस ना बाळा, तशी मनाला पण घाण लागू नये म्हणून जप बाळा. म्हणजे लक्षात घ्या, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. जर मन आपलं प्रसन्न असेल, मन आपलं जर पवित्र असेल, आपल्या भावना जर पवित्र असतील, तर ताई तुमचा मुलगा आणि तुमची मुलगी ताट मानाने घडल्याशिवाय राहणार नाही, याचं बळ त्या ठिकाणी आपण घेतलं पाहिजे. त्यामुळे आज माझ्या या सगळ्या बालगोपाळांना साहित्य देण्याचं काम प्रशांत भाऊ आणि त्यांचं कुडापा मित्र मंडळ जे करतंय, गोर गरीबाला त्याची जाणीव आज आपल्याला असं वाटतं काय वया काय पुस्तकं, पण ज्याच्या घरामध्ये संध्याकाळी चूल पेटत नाही, ज्याचा मुलगा शाळेत जातो आणि त्याला जेव्हा वही, पेन, पेन्सिल, साहित्य नसतं, तो रडतो, आईकडे मागतो, हे दुःख ज्यांनी पाहिलं असताना तोच असे कार्यक्रम घेऊ शकतो. सोन्याचा चमचा घेऊन श्रीमंताच्या घरामध्ये आलेल्या कोणत्याही सामाजिक संस्थेला असे कार्यक्रम घेण्याची बुद्धी येत नाही आणि आले तरी ते फोटोपुरता करतात, मनापासून करत नाही. म्हणून पन्नास मुलांपासून दोन हजार मुलांपर्यंत हा कार्यक्रम आज घेऊन आले. त्यामुळे मी मनापासून प्रशांत भाऊ त्यांच्या सहकार्याचं अभिनंदन करतो, विद्यार्थी बालकांचं पण कौतुक करतो. कारण दादा भाऊ, मला असं वाटतं की तरुण कुडापा मित्र मंडळ अत्यंत चांगले कार्यक्रम घेतात, त्यांचं अभिनंदन करताना मी त्यांना विनंती करतो की प्रशांत भाऊ, तुमच्या सगळ्यांच्या मी सुद्धा तुम्हाला एक सांगतो, कर्ज काढून शिकलो, पत्नीचं कर्ज काढलं वडिलांनी म्हणून इंजिनियर होऊ शकलो, शिकलो म्हणून आज त्या ठिकाणी पुढे जाऊ शकलो. त्यामुळे शिकवा. आणि तरुण कुडापा मित्र मंडळांना मी विनंती करतो की तुमच्या आशीर्वादाने आपलं एक छोटंसं पॉलिटेक्निक कॉलेज आहे, त्यामध्ये आपल्या तरुण कुडापा मित्र मंडळाने दरवर्षी मला जर तीन मुलं किंवा मुली दिल्या की ज्यांच्याजवळ पैसे नाही त्यांना आपण पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगचा एकही रुपया न घेता शिक्षण देऊ. असे तीन मुलं दरवर्षी तरुण कुडापा मित्र मंडळाने द्यायचे. त्यांना आपण तीन वर्षात गरीब मुलं किंवा मुली ज्यांना पैसे नाहीये, शिकण्याची इच्छा आहे, त्यांना आपण शिकू, असे तीन मुलं मुली घ्या. म्हणजे त्या दहा वर्षांनी जेव्हा आपण कार्यक्रम घेऊ तेव्हा या स्टेजवर तीस मुली असल्या पाहिजे, तीस मुलं असले पाहिजे की तीस मुलं किंवा मुली इंजिनियर झाले. त्यामुळे मला असं वाटतं की ज्याला ज्याला शक्य आहे ते देणं त्यांनी सगळ्यांनी दिलं पाहिजे आणि समाजातल्या गरजूंना हात दिला पाहिजे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी विनंती करेल की आपल्याला फक्त वेळ द्यायचा, वेळ या ठिकाणी पैसे द्यायचे नाही. त्यामुळे आपण वेळ जो दिलाय तो आपला वेळ अमूल्य आपण द्या. थोडं शांततेत आपण शेवटचा कार्यक्रम करूया एवढीच विनंती करतो. आणि परत प्रशांत भाऊ आणि त्यांचे सहकारी तरुण कुडापा मित्र मंडळ त्या उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यक्रम घेतला, ते पण तेवढेच निर्मळ की त्यांचा पण प्रामाणिक इच्छा आहे पुढच्या वर्षी भाऊ ताई आपले आबा हा कार्यक्रमाला लोड शेडिंग होणार नाही, कारण की आपलं सरकार आलेलं नाही, त्यामुळे लाईट जाणार नाही, काळजी करू नका. त्यामुळे आपण सगळे मशालीतून क्रांती केली का मशालीच्या क्रांतीसोबत आपल्याला त्या ठिकाणी दिवसा पूर्ण वेळ लाईट फ्री वेळ आपल्याला वीज मिळाली पाहिजे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा काही दोष नाही, व्यवस्थेचा दोष आहे. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपल्या जळगावमध्ये आला त्या दिवशी पण लाईट गेली होती, मला वाटतं त्या दिवशी पण आपण अंधारात होतो. ऊर्जा मंत्री आल्यावर अंधारात राहू शकतो, यापेक्षा काय वाईट आहे. जाऊ द्या, तुम्ही म्हणाल राजकारण चालू केलं, राजकारणाचा भाग नाहीये, पण मनापासून या ठिकाणी प्रशांत भाऊ तरुण मित्रांनो अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, महारा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख व माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही हा शैक्षणिक उपक्रमाचा कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमासाठी आमचे नेते उन्नतदादा पाटील, गुलाबभाऊ वाघ, करणदादा पवार, गुलाबभाऊ वाघ व सर्वांची या कार्यक्रमासाठी मदत होते आणि असा हा कार्यक्रम अखंड चालू राहील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
किती विद्यार्थ्यांना आपण शिक्षण वाटप केलेले आहे आतापर्यंत?
आपण जवळजवळ दोन हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा कार्यक्रम वाटत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.